नंदिनी मठाची शान माधुरी हत्ती, तिच्या अस्तित्वासाठी आज पुसद शहर एकवटले. जीवदया समिती आणि सकल दिगंबर जैन समाजाच्या पुढाकाराने माधुरीच्या परताव्यासाठी मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले. देशभरातून उसळलेल्या जनभावनांचा आवाज आज पुसदमध्येही घुमला.
माधुरी नंदिनी मठाची ओळख, प्रेम आणि अभिमान, तिच्या परताव्यासाठी देशभरातून चाललेला संघर्ष आता पुसदमध्येही पोहोचला आहे. लढाई माधुरीच्या अस्तित्वाची या टॅगलाईन खाली जीवदया समिती आणि सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीने पुसद शहरात एक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मूक मोर्चामध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचे सहभाग दिसून आले आहे. हातात फलक, डोळ्यात वेदना आणि मनात आशा घेऊन या मोर्चातून शासन व प्रशासनापर्यंत संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नंदिनी मठाची शान असलेली माधुरी हत्ती काही दिवसांपूर्वी हलविण्यात आली होती. मात्र तिच्या परताव्यासाठी जनतेमध्ये प्रचंड भावना दाटल्या आहेत. पुसदच्या जनतेनेही आज स्पष्ट संदेश दिलाय, माधुरी परत मिळेपर्यंत लढा सुरू राहील.
माधुरी हत्ती ही फक्त एक प्राणी नाही, तर हजारो हृदयांचं प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. पुसदच्या मूक मोर्चातून जनतेने दिलेला संदेश स्पष्ट आहे, माधुरी परत आली पाहिजे. आता बघायचं आहे, शासन आणि प्रशासन या भावनांना प्रतिसाद देतं का?